Sarvmanthan news Maharashtra.
राहुरी तालुक्यातील गुहा येथील वाद पुन्हा चव्हाट्यावर. मुस्लिम समाजाच्या वतीने धरणे आंदोलन सुरू. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या गुहा येथील धार्मिक स्थळाचा वाद हा न्यायालयीन प्रविष्ट असताना काल दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी पोलीस अधिकाऱ्यांसमक्ष त्या ठिकाणी कानिफनाथ महाराज यांची मूर्ती बसवण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आज गुहा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने राहुरी तहसील कार्यालयासमोर साखळी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता राहुरी तालुक्यातील गुहा येथील लोकांनी एकत्र येऊन हजरत बाबा रमजान यांच्या दर्गामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, प्रांत पाटील, तहसीलदार चंद्रजीत राजपूर, पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या समक्ष मूर्ती ठेवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा देण्यात आली होती. ट्रिब्युनल वक्फ सूट यांच्या 9 मार्च 2023च्या आदेशानुसार गट नंबर 23 येथील रमजान शाह बाबा दर्गामध्ये मुस्लिम धर्माच्या धार्मिक विधीशिवाय इतर कुठलाही धार्मिक विधी करू नये असा मनाई हुकूम प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. सदर वाद न्यायप्रविष्ट असताना असे बेकायदेशीर कृत्य करण्यात आले. सदर मूर्ती ठेवत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुस्लिम बांधवांच्या वतीने सदर मूर्ती ठेवण्यास मनाई करण्याची विनंती केली. त्यावेळी तुम्ही न्यायालयातून आदेश आणून मूर्ती बाहेर काढा असे अधिकाऱ्यांनी उत्तर दिले. काही लोकांकडून अल्पसंख्याक समाजावर अन्याय होत आहे. रमजान शाह बाबा दर्गामध्ये ठेवलेली मूर्ती, दानपेटी, लाऊडस्पीकर काढून जैसी थी परिस्थिती करावी. गुहा गावात शांतता प्रस्थापित करावी. मुस्लिम नागरिकांना संरक्षण देण्यात यावे. तसेच बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांवर योग्य ती कारवाई करावी असे प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. सदर ठिकाणी ठेवण्यात आलेली मूर्ती जोपर्यंत काढण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार असा पवित्रा यावेळी मुस्लिम बांधवांनी घेतलाय. यावेळी शौकतभाई तांबोळी, जुनेद शेख, रज्जाक शेख, इम्रान शेख, कासम शेख, करीम शेख, इसाक शेख, युनुस शेख, राजू शेख, समीर शेख, इस्माईल शेख आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि या धरणी आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
कल गुहा गांव में जो दरगाह है, हजरत रमी शाह दरगाह, वहाँ पे पेट में जो है तो उन लोगों ने मूर्ति बिठाई, दानपीठ भी बिठाई और ये तो खटला जो है तो कोर्ट में अभी तक प्रलंबित है, लेकिन ये लोगों कहने कि जबरदस्ती ने वहाँ बिठाया. तो मुझे ऐसा लगता है कि ये कहाँ ना कहाँ दो समाज में जो है तो तेड़ निर्माण करने का काम जो चालू है, तो इसमें से हमारे को जो है तो एक न्याय मिले, न्याय ऐसा मिले कि जो वहाँ से जो है तो दान पेटी निकाली जाए, वहाँ से मूर्ति हटाई जाए और वहाँ पे जो कुछ चेंजेस किया हुआ है, यानी कि जो कोर्ट ने आदेश दिया हुआ है उसके मुताबिक हो। जो कोर्ट फैसला देगा वो हमें मंजूर है। हमें कोर्ट के ऊपर आप और आपके जरिए से हमें आप पे भी पूरा भरोसा है। लेकिन जब तक कोई ना हो और हमारी जो मांग है जब तक पूरी नहीं हो जाती, हम ऐसे उठेंगे नहीं। और जब भी हमको इनका जो है तो कोई यानी कि उनका लेटर मिलेगा कि भाई हम तुमको आश्वासन देते हैं, लेकिन कितने दिन का देते हैं, उन्होंने समझ दिए हमको या 10 दिन या 15 दिन महीने का, तो उसके बाद में हमको हमारी मांगे पूरी नहीं होती तो इससे आगे हम हमारा आंदोलन और बड़ा करेंगे। और हमें इससे बस आपके जरिए और प्रशासन के जरिए हमें आपसे न्याय की उम्मीद है। धन्यवाद।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.